आता तुम्हाला पाचशे हजार रुपयांची SIP नाही तर तुम्हाला फक्त अडीचशे रुपयांची SIP करता येणार आहे. पण ती कशी? एकोणीसशे नव्वदच्या दशकात म्युच्युअल फंड उद्योगातून भारतात सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणजे SIP ची सुरुवात झाली. सुरुवातीला SIP करण्यासाठी पाचशे हजार रुपये लागायचे. पुढे दोन हजार चोवीस मध्ये सेबी आणि Association of Mutual Fund of India यांनी अडीचशे रुपयांची SIP सुरू केली. ही SIP पुढील काळात गेम चेंजर ठरली. अडीचशे रुपयांच्या SIP मुळे गरीब, मध्यमवर्गीय, अगदी कमी उत्पन्न असणाऱ्यांनाही यात सहभागी होता आले. यात केलेल्या लहान गुंतवणुकीतही कालांतराने मोठी रक्कम तयार होते. मोबाईल ॲपद्वारे सहज तुम्ही ही SIP शक्य करू शकता. अगदी लहान असो वा मोठा, गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक गुंतवणूकदाराला यात समान संधी मिळणार आहे. ही SIP जर तुम्ही दहा वर्षांसाठी करत असाल तर दहा वर्षांचे एकूण तीस हजार रुपये जमा होतील. यात बारा टक्के रिटर्न म्हणजे सव्वीस हजार रुपये. एकूण दहा वर्षानंतर तुम्हाला छप्पन्न हजार रुपये मिळतील. असेच जर तुम्ही वीस किंवा तीस वर्षांची SIP करत असाल तर बारा टक्के रिटर्न्स ॲड करून वीस वर्षांनी तुम्हाला दोन लाख एकोणतीस हजार नऊशे चौसष्ट रुपये मिळतील. तर तीस वर्षांच्या SIP मध्ये तुम्हाला सात लाख सत्तर हजार दोनशे त्रेचाळीस रुपये मिळतील. मग तुम्ही कधी यात गुंतवणूक करताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.